नमस्कार मंडळी, मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता श्रेयस तळपदे त्याच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर अभिनेत्याने त्याच्या नवीन प्रोजेक्टची घोषणा केली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या या नवीन प्रोजेक्टमधून अभिनेत्री प्रार्थना बेहेरे सुद्धा झळकणार आहे. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेनंतर हे दोघे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. काही दिवसापूर्वी श्रेयस तळपदे, प्रार्थना बेहेरे आणि माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचे दिग्दर्शक अजय मयेकर हे त्रिकूट पुन्हा एकदा एकत्र दिसलं होतं. त्यामुळे माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचा दुसरा भाग येतोय काय असा प्रश्न चाहत्यांनी उपस्थित केला होता. आता चाहत्यांच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. श्रेयस तळपदे याने नुकतीच इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत त्याच्या आगामी प्रोजेक्टची घोषणा केली आहे. यावेळी त्याच्या पोस्टमधून आईच्या आशीर्वादानं दसऱ्याच्या शुभमुहूर्ताची नांदी होत आहे एका नव्या निर्मितीची. असू देत लाख महिषासूर, पुरे आहेत फक्त एक मर्दानी. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद आम्हा सर्वांवर अखंड राहू द्या. भेटूया 2026मध्ये, असं म्हणत त्याने त्याच्या आगामी चित्रपटाची घोषणा केली आहे. मर्दानी हा त्याचा आणि प्रार्थना बेहरेचा नवाकोरा चित्रपट 2026मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाचं दिग्दर्शन माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेचे दिग्दर्शक अजय मयेकर करताना दिसणार आहे आणि या चित्रपटाची निर्मिती स्वतः अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसणार आहे. श्रेयसने शेअर केलेल्या पोस्टखाली दिग्दर्शक केदार शिंदे, अमृता खानविलकर, अभिजित खांडकेकर यासारख्या कलाकारांनी कमेंट्स करत त्याला चित्रपटाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर श्रेयस तळपदे आणि प्रार्थना बेहेरे या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा.